नमस्कार, मी संघर्ष, आपण Zakkas Marathi पाहत आहात. 2 दिवसाआधी आपण महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यातील सौंदड ग्रामपंचायतीचा एक विषय आहे तो तुमच्यासमोर मांडला. त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे उपसरपंच रोशन शिवणकर यांनी सरपंच हर्ष मोदीवर गंभीर आरोप करत भ्रष्टाचाराचे असोत किंवा अतिक्रमणाचे मोठे गंभीर आरोप त्यांनी केले आहेत. त्यांची चौकशीची सुद्धा त्यांनी मागणी केली आणि त्याच्यानंतर रोशन शिवणकरांच्या आरोपांना सरपंच हर्ष मोदी यांनी बिनबुडाचे आरोप आहेत असं सुद्धा झकास मराठीवरच त्यांनी आपली भूमिका मांडली. मात्र आता उपसरपंच रोशन शिवणकर यांनी इशारा दिला होता की जर त्यांचं जे म्हणणं आहे जर प्रशासन ऐकत नसेल किंवा चौकशीला सामोरं जात नसेल तर ते आमरण उपोषण करतील. आणि आज रक्षाबंधनच्या दिवशी 9 ऑगस्टला त्यांनी ग्रामपंचायतीच्या परिसरामध्ये आमरण उपोषणाला सुरुवात केली. आज ते उपोषणावर गावातील आपल्या समर्थकांसह बसले आहेत. नेमकं आता त्यांची काय भूमिका आहे, त्यांचं काय म्हणणं आहे किंवा प्रशासनाकडून त्यांना काय पाहिजे आहे, काय हवं आहे, आज आपण जाणून घेणार आहोत. आपण सौंदडमध्ये आहोत आणि ज्या ठिकाणी रोशन शिवणकर उपोषणावर बसले आहेत आपण त्या ग्रामपंचायतच्या परिसरामध्ये आहोत. त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया की नेमकं आता त्यांची काय मागणी आहे. भाऊ, स्वागत आहे झकास मराठीवर पुन्हा एकदा. बरं, काय सांगाल आपण आमरण उपोषणाचा आपण इशारा काही दिवसाआधी दिला होता आणि शासनाला प्रशासनाला आपण योग्य चौकशी व्हावी अशी मागणी केली, मात्र तरीही आपल्याला आज उपोषणावर का बरं बसावं लागलं?
प्रशासनाला आम्ही रितसर विनंती केली होती की हा जो भ्रष्टाचाराचा प्रकरण आहे आणि अतिक्रमणाचा जो प्रकरण आहे याच्यामध्ये तात्काळ चौकशी करून आम्हाला भ्रष्टाचार प्रकरणी जो काही चौकशी अहवाल आहे तो तात्काळ तुम्ही द्या. आणि जो सरपंचाच्या पत्नी आहेत त्यांनी जो शासकीय जागेवर अतिक्रमण केलं आहे त्या अतिक्रमण जागेची वर तात्काळ कारवाई करा, असे दोन मुद्दे घेऊन आम्ही प्रशासनाला वारंवार तक्रारी दिल्या, विनंती अर्ज केले, परंतु कुठलाही न्याय आम्हाला न मिळाल्याने आम्ही ठरवलं होतं की जर 8 ऑगस्ट 2025पर्यंत आम्हाला चौकशी अहवाल मिळाला नाही तर आम्ही उपोषणावरती बसू. त्या पद्धतीनं आम्ही आज 9 ऑगस्ट क्रांतिदिनी आज उपोषणाला सुरुवात केली आहे.
तुमच्याशी बोलल्यानंतर मी सरपंच हर्ष मोदींशी बोललो आणि त्यांना विचारलं की त्यांचं असं म्हणणं आहे, तर ते म्हणाले की उपसरपंच स्वतःच्या स्वार्थापोटी अशा प्रकारे आरोप करत आहेत, ते सर्व बिनबुडाचे आहेत आणि कुठेतरी त्यांनी वैयक्तिक स्वार्थापोटी ते ग्रामपंचायतीवर आरोप करत आहेत, त्यांच्यावर आरोप करत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
मुळात त्यांनी जर भ्रष्टाचार केला नाही तर त्यांनी चौकशीला सामोरे जावे. हा आम्ही याच्या अगोदर पण आपलं जे बातचीत झाली होती त्याच्यामध्ये सरळ सरळ बोललेलो होतो की सरपंच
ते तर चौकशीला सामोरं जात आहो असं त्याचं म्हणणं आहे आणि ते चौकशी व्हावी म्हणून त्यांनी ग्रामपंचायती थ्रू त्यांनी प्रशासनाला लेटरसुद्धा लिहिलं, त्यांनी दाखवलं की योग्य ती चौकशी व्हावी अशी त्यांचीसुद्धा मागणी आहे.
ज्यावेळेस त्यांना माहिती पडलं की आदिवासी कमिटीची तपासणीकरिता टीम आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहे, 3 दिवस ते लोक त्या कमिटीसोबत आहेत, त्या कारणानं चौकशी होणार नाही असे अधिकाऱ्यांनी आम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं त्याच पद्धतीनं सरपंचांनासुद्धा सांगितलं होतं. त्यांना माहीत होतं की मुळात 3 दिवस कुठलेही अधिकारी येणार नाही आहेत, म्हणून त्यांनी दिखावा करण्याकरिता प्रशासनाला पत्र पाठवलं. जर पत्र पाठवायचंच होतं तर आम्ही तक्रार केली होती 7 जुलैला. 7 जुलैनंतर त्यांनी 30 जुलैपर्यंत वाट बघण्याची नाही, सॉरी 30ला नाही केलं त्यांनी जवळपास एक 2 या 3 तारखेला काहीतरी पत्रव्यवहार केल्याची माहिती मिळाली आहे आम्हाला. तर तेवढे दिवस त्यांना वाट बघायची गरज नव्हती त्याच्यामुळे. आणि जर उपसरपंच आरोप सरपंचावरती करत असेल तर त्याच्यात व्यक्तिगत स्वार्थाचा विषयच नाही आहे, कारण की आरोप जर चुकीचे निघाले तर उलट आमची बदनामी होणार आहे. त्याच्यामुळे आम्ही जे काही आरोप केलेले आहेत ते पूर्ण म्हणजे सत्य आहेत, त्याच्यामुळे आम्ही माघार घेण्याचा विषयच नाही किंवा त्यांना बदनाम करण्याचा सुद्धा विषय नाही.
बरं, आणखी काही ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. बरं, काय नाव भाऊ तुमचं?
मी कैलास शिरले, सदस्य, ग्रामपंचायत सौंदड.
बरं, ग्रामपंचायतीचे सदस्य आहात. बरं, रोशन भाऊनी जी सरपंचावर आरोप लावले, ग्रामपंचायत प्रशासनावर जे आरोप लावले, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आरोप सर्व आरोप हा ग्रामपंचायतीचा सदस्य आहे सर आणि सर्व आरोप हे सत्य आहेत.
कारण तुम्ही सुद्धा ग्रामपंचायतीचे सदस्य आहात.
त्यांच्यामध्ये भरपूर गोंधळ झालेला आहे आणि रिकव्हरी व्हावी आणि सौंदडच्या विकासाचा जो निधी आहे तो कोणा भ्रष्टाचाराने खर्च न होता सौंदडच्या विकासातच उपयोगी पडावा, यासाठी आम्ही हा लढा लढत आहोत.
बरं, सरपंचाचं म्हणणं आहे की आपण तर ते तर सर्व ग्रामपंचायत सदस्यांना एकत्रित घेऊन किंवा त्यांनाही त्यांच्या पद्धतीनं कामं देऊन ते कामं करतात, सर्वांशी संवाद साधून ते कामं करतात, सर्वांना न्याय देतात.
असा कुठल्याही प्रकारचा अजूनपर्यंत तर झालेला नाही ग्रामपंचायतमध्ये.
फक्त सचिव आणि सरपंच हे दोघेच ठरवतात आणि त्यांचे सदस्य आहेत ते कधीच विरोध करत नाही. आणि आम्हाला जेव्हाही वाटला की म्हणजे विषय वेगळा होत आहे तर आम्ही त्या गोष्टीचा विरोध पण केलेला आहे प्रत्येक वेळी.
बरं, काय नाव आहे तुमचं?
समाधान बडोले, ग्रामपंचायत सदस्य.
तुम्ही पण ग्रामपंचायत सदस्य आहात?
हो.
बरं, काय सांगाल, तुमचं काय म्हणणं आहे, काय आरोप आहेत तुमचे?
आरोप म्हणजे आम्ही जे आरोप केलेले, चौकशी जे होत आहे ते योग्य ते पद्धतीने व्हावी हीच आमची इच्छा आहे.
बरं, भाऊनी जे आरोप केले किंवा ज्या गोष्टी स्पष्ट केल्या त्यात तुम्ही काही ॲड करायचे आहे तुम्हाला किंवा तुमच्या पद्धतीने कसं सांगाल?
हो. माझ्या पद्धतीने आम्ही जे 14 मुद्दे त्यांना उपस्थित केले आहेत प्रकरणाचे, ते 14ही मुद्दे योग्य ते पद्धतीने म्हणजे दबावाखाली न करता रीतसर ते चौकशी झालं पाहिजे.
रीतसर चौकशी झाली पाहिजे.
हो.
बरं, आणखी महिला मंडळीसुद्धा आहेत ह्या ठिकाणी. ह्याच गावच्या माजी सरपंच आहेत. बरं, तुमचं काय म्हणणं आहे, कशा प्रकारे तुम्ही का बरं म्हणजे ह्या यांना समर्थन दिले आहात, ह्या उपोषणामध्ये सहभागी झाले आहात?
आता तुमच्यासमोर सगळेच विषय माहिती आहेत आणि त्यांनी जे जे तुम्हाला माहिती दिली आहे ते एकंदरीत असं वाटत आहे की जेव्हा आपण एखाद्या पदावर असतो तर त्या पदाचा योग्य रीतीने उपयोग करून गावाच्या विकासासाठी जो निधी येतो तो निधी त्याच विकासाकरिताच खर्च व्हायला पाहिजे आणि जर तसं होत नसेल तर त्याच्यावर काहीतरी तोडगा म्हणून यांनी जे काही भूमिका घेतलेल्या आहेत उपसरपंचांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी, तर ते योग्य आहेत असं मला वाटतंय.
बरं, आपण सुद्धा याच्या आधी 5 वर्ष ह्याच गावाचे सरपंच होत्या. बरं, काय फरक तुम्हाला जाणवला तुमच्या कार्यकाळामध्ये आणि ह्या कार्यकाळामध्ये?
इवन तुम्ही आता तुमच्या नजरेसमोर दिसत असेल हा परिसर, इथपासूनच सुरुवात होत आहे, त्यांच्या कामाची इथपासून सुरुवात होत आहे की आपला जर ग्रामपंचायत परिसर जर स्वच्छ ठेवत नसेल तर समोरचा येणारा विकास निधी कशा पद्धतीने त्यांनी खर्च केला. आम्हाला म्हणजे सगळ्यांना या ठिकाणी बसणारी जी जनता आहे, यांचे आमचे जे समर्थक आहेत त्यांना दिसून येत आहे की 2.5 वर्षामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास खुंटलेला आहे आणि जे गरज नाही आहे त्या गोष्टींवर त्यांनी खर्च केलेला आहे आणि सगळ्या जनतेसमोर तो काही दिवसामध्ये उघडकीस येणार आहे. त्यांनी केलेला भ्रष्टाचार कशा पद्धतीतून झालेला आहे तर तो समोर येणार आहे.
काय सांगाल, शासन प्रशासनाला तुमची काय मागणी आहे?
प्रशासनाला एवढंच मागणी आहे की योग्य दिशेनं आणि योग्य पद्धतीनं जे काही आरोप झालेले आहे सरपंचांवर त्याचं निराकरण व्हावं, चांगली चौकशी व्हावी आणि जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांना याच्यासाठी न्याय मिळावा.
आज आपल्या सडक अर्जुनी तालुक्यामध्ये सौंदड हा सर्वात मोठा गाव आहे आणि या गावाला निधी अधिक प्रमाणात येत असतो.
हा विकास निधी जो आहे हा माजी सरपंच गायत्रीताई इर्ले यांच्या कार्यकालात आलेला आहे आणि त्याचंच नियोजन या ठिकाणी जे विद्यमान सरपंच आहेत ते खर्च करत आहेत. परंतु या खर्चामध्ये जो काही निधी आहे किंवा ज्या योजनेसाठी मंजूर झालेला निधी आहे त्या योजनेत न बसवता कुठंतरी वेगळ्याच पद्धतीनं वेगळ्या मार्गानं तो खर्च होत आहे. वास्तविकता बघितला तर पदाधिकारी आणि प्रशासन यांचं एकमत व्हायला पाहिजे तरच गावाचा विकास होऊ शकेल. परंतु या गावचे उपसरपंच रोशनजी शिवणकर यांनी जे आरोप केलेले आहेत हे जानेवारी 2025मध्ये केलेले आहेत आणि त्याची चौकशी आज आपण ह्याच जवळजवळ 8 महिने होत आहेत. या 8 महिन्यामध्ये अजून चौकशी होऊ शकत नाही. ही खरंच ह्या सौंदडवासियांसाठी गंभीरतेची बाब आहे.
त्याच्यामुळे ते सरपंचांनी जे घोटाळे केले आहेत, भ्रष्टाचार केलेला आहे, तो उघडीस आणण्यासाठी महात्मा गांधीजीचे स्वप्न आहे की सत्याचा आग्रह, सत्याग्रह, आमरण उपोषण, हे त्यांनी महात्मा गांधीच्या हत्यार धरून जे केलेलं आहे ते त्याच्यात सत्यता बाहेर येण्याची कृपा करावी.
पण तुम्ही ग्रामस्थ आहात, तुम्हाला जाणीव झाली या सर्व गोष्टींची?
हो, जाणीव झालेली आहे.
कसा?
2000 रुपयाची खुर्ची ते 9000 रुपयाला तुम्ही दाखवत आहे, तर ते खुर्ची तुम्ही कुठेही कोणत्याही याच्यातून तुम्ही जाऊन ते 9000ची खुर्ची आहे का याची सत्यता पडताळून घेण्याची प्रशासनाला गरज आहे.
जे उपसरपंच आहेत रोशनजी शिवणकर, माननीय जे हर्ष विनोद कुमार मोदी सरपंच आहेत आपल्या गावचे, यांच्यावर लागलेला जो भ्रष्टाचाराचा जो आरोप आहे तो एवढ्या आत्मविश्वासाने म्हणजे समोर येऊन लढा लढण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्यामुळे माझा पण सामान्य नागरिकांचा विचार आहे की भ्रष्टाचार करणाऱ्या एखाद्या व्यक्तीला समर्थन देण्यापेक्षा उपोषणकर्त्याला समर्थन देणे माझ्या तरी मते योग्य ठरेल. जे सत्य आहे ते सत्य आज नाही उद्या समोर येईलच. या लढ्याला सामान्य नागरिकांचा सहभाग असेल अशी माझी आशा आहे.
ह्या 2.5 वर्षामध्ये खूप प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि हर्ष मोदींनी खूप करोडोचा भ्रष्टाचार केला आहे इथं. आणि ह्या 2.5 वर्षामध्ये कुठंही त्यांचं काम नाही. आणि हे जे निधी आहे हे निधी अगोदर माजी सरपंचाचीच आहे, हे फक्त खर्च करत आहेत. आणि भ्रष्टाचाराचे हे जे आहेत भ्रष्टाचार करतात आणि एखाद्याने तक्रार केली तर समोरच्या प्रशासनाला कसं दाबायचं हे त्यांच्यापाशी कलाच आहे. एखाद्या आम्ही माहिती विचारली तर समोर आम्ही अपील करतो, तिथं पण पूर्ण प्रशासनाला दाबून सऱ्या माहिती आम्हाला कोणतीही माहिती मिळत नाही.
पहिली गोष्ट, दोन विषयावर त्यांनी माझ्यावर जे आरोप केलेले होते, एक मुद्दा अतिक्रमणचा होता आणि 60 लाख रुपयाच्या भ्रष्टाचारचा होता. अतिक्रमणाच्या विषयामध्ये जेवढे प्रकरण आजपर्यंत सुरू होते ते सर्व नस्तीबद्ध झाले असून सर्व क्लीन चिट त्या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. एक फॉरेस्ट विभागकडे त्यांनी पुन्हा आताच काही दिवसापूर्वी पुन्हा माझ्या पत्नीच्या विरोधात त्यांनी दाखल केलेली आहे. त्याची तारीख 11 तारीख आहे आणि त्याच्यामध्ये आमचं काही लेणं देणंच नाही आहे. तर पहिली तारीखच्या नंतरच ते आम्ही त्या केसमध्ये बाहेर निघून जाऊ. मग ते फॉरेस्ट विभागवाले काय करतात ते त्यांची जबाबदारी आहे. राहिली गोष्ट भ्रष्टाचाराची, तर भ्रष्टाचारापर्यंत 2 दिवस म्हणजे आता जेव्हापासून 30 तारखेला एक 18 तारखेला चौकशी समिती एकदा येऊन गेली, त्याच्यानंतर 4 तारीखच्या जवळपास 6 तारखेला येऊन गेली, 7 तारखेला येऊन गेली, 8 तारखेला, तीनही दिवस म्हणजे 7 आणि 8 महत्त्वपूर्ण 7 आणि 8 ऑगस्ट रोजी चौकशी समिती येऊन 5-5 तास ग्रामपंचायतमध्ये मी पण उपस्थित होतो, उपसरपंच पण उपस्थित होते, चौकशी अधिकारी पण होते, काही ग्रामपंचायत सदस्य पण उपस्थित होते. त्यांच्या समक्ष चौकशी सुरूच होती. चौकशी या 2 दिवसामध्ये आतापर्यंत काही असं भ्रष्टाचार संबंधित काही आढळून आलेले नाही. आणि त्यांना स्वतःचा उदोउद एवढा केला होता का 9 तारीखला मी उपोषणाला बसणार आहे, उपोषणाला बसणार आहे, म्हणून एक सिंपती मिळाल्या पाहिजे. आणि आपण स्वतः चुकीचे करताय, स्वार्थीपोटी आपण राजकारण करताय ना, उपोषण त्याच्यासाठी करताय, हे जनतेला त्यांना सांगायचे होते, म्हणून ते हेतू परस्पराने आमरण उपोषणाला बसले आहेत. आता मी त्यांच्या काहीतरी लाईव्ह बघत होतो, त्याच्यामध्ये ते सांगतात की मी 2 दिवसासाठी आमरण उपोषण करत आहे, मग साखळ उपोषणावर मी बसणार आहे, असा काहीतरी ते बोलताना मी त्यांना यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून ऐकलेलं आहे. आता बरं, प्रशासनावर हा प्रश्न निर्माण होतो, प्रशासनावर त्यांचा विश्वास नाही का? चौकशी सुरू असतानाही ते उपोषणाला बसत आहेत, याचा संदेश हा कुणाला काय देत आहेत, हा प्रश्न माझ्या मनात एक निर्माण झालेला आहे.